बोगस तूर बियाणामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाल्याचा प्रकार कारंजा तालुक्यातील कुऱ्हाड शेत शिवारात नुकताच उघडकीस आला. त्यावरून सदर शेतकऱ्याने आपल्या 4 एकरात पेरलेल्या तुरीला फुले व शेंगाच नसल्याचे उघड झाले आहे. या संदर्भात नुकसानग्रस्त शेतकऱ्याने जिल्हा कृषी अधीक्षकासह पंचायत समिती कृषी विभागाकडे तक्रार दाखल केली असून अद्यापही चौकशी मात्र करण्यात आली नाही. कारंजा तालुक्यातील लाडेगाव येथील शेतकरी रमेश मारुती गणेशपुरे यांनी आपल्या कुऱ्हाड शेत शिवारात शेत सर्वे नंबर 82 मधील 4 एकरात अंकुर कंपनीच्या तुरीच्या वाणाची खरीप हंगामात पेरणी केली. त्यानंतर नेहमीप्रमाणे मशागत केली, परंतु अद्यापपर्यंत सदर तुरीला शेंगा व फुले लागले नसल्याचे लक्षात आल्याने त्यांनी 10 डिसेंबरला सदर तुरीची पाहणी करण्याकरिता कृषी विभागाकडे तक्रार दाखल केली, परंतु अद्यापपर्यंत त्याची चौकशी मात्र झाली नाही. आतापर्यंत त्यांना त्याच 4 एकरातील तुरीपासून जवळपास 1.5 ते 2 लाखाचे उत्पन्न मिळत असल्याचे त्यांनी सांगितले. गणेशपुरे यांना अंकुर कंपनीच्या तुरीच्या बोगस बियाणाचा फटका बसल्याने त्यांचे फार मोठे आर्थिक नुकसान झाले असल्याने कृषी विभागाकडून सदर प्रकाराची चौकशी करून कंपनी विरुद्ध कारवाई करावी व नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी प्रस्तुत तक्रारीतून गणेशपुरे यांनी केली आहे.
माझे शेत कुऱ्हाड शिवारात गट नंबर 82मध्ये 1 हेक्टर 62 गुंठे म्हणजे 4 एकरचं एक शेत आहे. त्या शेतामध्ये मी अंकुर कंपनीची मारुती या वाणाची तूर 12 किलो तूर पेरली होती आणि त्या तुरीला कुठल्याही प्रकारचं फूल किंवा शेंग आलेली नाही आहे. कंपनीला 15 ते 20 दिवसापासून वारंवार तक्रार करत आलो. कंपनीचे कर्मचारी पाहून येत गेले आणि त्याच्यावर काही उपाय नाही म्हणून सांगितले आणि कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई कंपनी देऊ शकत नाही हे त्यांनी सांगितले. त्यांनी सांगितल्यानुसार 1-2 फवारणी आम्ही त्यांच्या पद्धतीने केली. 4-5 दिवसात रिझल्ट भेटेल असं सांगत सांगत 15 दिवस निघाले, पण 15 दिवसापासून कुठल्या प्रकारचे फुलं तुरीला आलेले नाही आहे. त्यातल्या त्यात या शेतीमधून भरपूर पाऊस झाल्याकारणाने सोयाबीन पिकाचे मोठे नुकसान झालेले आहे. सोयाबीन पीकही पिकलेलं नाही आहे आणि तुरीली एक शेंग पण अशी नाही आहे. त्या कारणाने आता या शेतीमधून कुठल्याच प्रकारचं उत्पन्न किंवा जे रक्कम मिळायला पाहिजे ही कुठल्याच प्रकारची नाही आहे. आणि जे बँकेचे कर्ज किंवा सावकाराचे कर्ज आम्ही काढलेले आहे ते चुकवण्याकरता कुठलाही मार्ग उरलेला नाही आहे. तर या विषयावर आम्ही कृषी खात्यातही तक्रार दिलेली आहे, पण अजून कोणी पाहणी करता आलेले नाही आहे. जिल्हा अधिकारी व राज्य कृषी मंत्री यांना माझी नम्र विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की आमचे झालेले नुकसान आहे, या नुकसानाची पाहणी करून तो लवकरात लवकर आम्हाला हे नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा आमच्यावर उपासमारीची वेळ आली किंवा आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय काही पर्याय राहिलेला नाही. म्हणून एक हात जोडून डबल विनंती करतो अशी मी राज्य कृषी मंत्री यांना, महाराष्ट्र शासनाला की आमच्या शेताचा सर्वे करून आम्हाला लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी.
राहुल गावंडे, Vidarbha news, Kamargaon.